माय माऊली नमस्कार. त्रिवेणी सुगरण जागरमध्ये आज मी माईच्या स्वयंपाक खोलीत वांग्याची झणझणीत मसालेदार भरली वांगी भाजी दाखवत आहे. सर्वप्रथम वांगे कापून घ्यावेत 4 फोडीसारखे. नंतर कांद्याच्याही 4 फोडी कराव्या. त्यानंतर मसाला तयार करण्यासाठी आपण शेंगदाण्याचा भुगा, खोबऱ्याचा किस, बडीशोप, तीळ, ओवा, मीठ, काळा मसाला, लाल मिरची पावडर, धनेपूड, हळद सर्व घ्यावे. त्यानंतर एकत्र सर्व मिक्स करणे, हे सर्व मिक्स करून घ्यावे. मिक्स झाल्यानंतर आपण प्रत्येक वांग्यात मसाला भरायचा आहे. आपला मसाला तयार होता. आपण सर्व वांग्यात मसाला भरून भरली वांगी तयार करत आहोत. आता आपली सर्व वांगे भरून झाले आहेत. आता पुढील आपण बघूया. सर्वप्रथम कढईत तेल टाकले. तेल थोडे गरम झाल्यानंतर त्यात आपण मोहरी टाकली. मोहरी टाकल्यानंतर आपण त्यात जिरे टाकूया. जिरे टाकून झाल्यानंतर त्यात थोडा हिंग जास्त प्रमाणात टाकायचा आहे. हिंग टाकून झाल्यानंतर मोहरी ज्यावेळेस तडतडायला लागते त्यावेळी आपण भरलेली वांगी जी आहेत ती वांगी एक एक रचूया. अशा पद्धतीने आपण एक एक वांगे रचून घ्यायचे आहेत. तुम्हा सगळ्यांना वांग्याची भाजी आवडतच असेल. जर तुम्हाला माझी भाजी आवडली तर नक्की तुमच्या प्रतिक्रिया लिहायला विसरू नका. अशा प्रकारे आपण सर्व वांगे रचून घेतली. त्यानंतर त्यावरती आपण झाकण ठेवूया आणि झाकण ठेवून झाकणावरती पाणी ठेवायचं आणि पाणी ठेवून झाल्यानंतर थोड्या वेळानंतर झाकण काढून परत त्यात थोडे उकळते पाणी टाकूया. पाणी टाकून झाल्यानंतर कांदा लसूण मसाला 1 चमचा वरून भुरभुरायचा आहे. त्यानंतर त्याच्यावरती झाकण ठेवूया. बारीक गॅसवरती भाजी सर्वसाधारण एक 7 ते 8 मिनिट ठेवूया. भाजीवरचे झाकण काढून परत एकदा ते आपण बघून घेऊया पाणी कितपत आहे. जोपर्यंत आपल्या भाजीला तेल सुटत नाही तोवर आपण भाजी गॅसवरती बारीक गॅसवर ठेवायची आहे. अशा प्रकारे आपली भरल्या वांग्याची भाजी झणझणीत तयार झाली आहे. ती आपण बाजरीच्या भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर किंवा बट्टीबरोबर पण खाऊ शकतो. भाजी झाल्यानंतर त्याच्यावरून आपण वरून छानपैकी कोथिंबीर टाकूया आणि सजवूया. अशा प्रकारे आपली वांग्याची भाजी तयार झाली.